आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेतून I love संगमनेरच्या माध्यमातून नवरात्र उत्सवानिमित्त खेळ पैठणीचा खास महिलांसाठी उपक्रम राबविण्यात आला. याप्रसंगी शहराच्या विविध भागांमध्ये युवती महिलांनी या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या खेळामध्ये विजेत्या महिलांना विविध बक्षिसं देण्यात आली. त्याचबरोबर ज्यांनी सहभाग नोंदवलाय त्या महिलांना देखील सहभाग नोंदवल्यामुळे त्यांनाही छोटेसे गिफ्ट यावेळी देण्यात आले. शहरातील स्वातंत्र्य चौक या ठिकाणी खेळ पैठणीचा हा उपक्रम संपन्न झाला. या उपक्रमासाठी माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे, सामाजिक कार्यकर्त्या सौ कांचनताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, सौ शरयूताई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. आमदार सत्यजितदादा तांबे यांनी आम्हा महिलांसाठी आपल्या हाकेच्या अंतरावर हा उपक्रम घेतल्यामुळे आम्हाला देखील यात सहभागी होत आले, असे यावेळी महिलांनी सांगितले. गेल्या चार दिवसापासून हा खेळ पैठणीचा उपक्रम शहरातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि यासाठी महिलांचा देखील खूप मोठा सहभाग आहे. खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री व सौ गोकुळ रहाणे यांनी अतिशय छानपणे केले आहे.
I love Sangamner माननीय आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या संकल्पनेतून खास महिलांच्या मनोरंजनासाठी ठेवलेला हा लई भारी संगमनेरी आपला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला पैठणीच नाही आहे, हा कार्यक्रमासाठी बघायला जे जे प्रत्येक आलंय त्या प्रत्येकाला प्रत्येकासाठी एक बक्षीस किंवा एक गिफ्ट दादांनी ठेवलेलं आहे की कोणीही महिला इथून नाराज होऊन जाणार नाही. दादांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी महिलांसाठी एक छान असं व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे आपल्यासाठी आणि याचा आनंद आपण सर्वांनी घ्यायचा आहे. हार जीत ही चालूच असते. हार हार हा यशाची पहिली, हा जो हारतो एक हारतो म्हणून दुसरा जिंकत असतो, तेव्हा हार जिंकणाऱ्यापेक्षा हरणारा खूप महत्वाचा असतो.
चला, आउट झाले. चला, म्युझिक चालू करा.
जाण, जीवाचे रान करी दीनांची जाण, आधार हा महानायक. थोरात साहेब नेता आमचा झाला हो जलनायक, झाला हो जलनायक, झाला हो जलनायक.
अरे अरे, एक बाकी आहे. अरे आजी पळा, आजी पळा, आजी पळा. गेली नाही, थोडंच राहिली होती ना.
चला चला, रेडी रेडी. अरे वा वा वा, कोण राहिलं? तुम्हाला आता दुसरा गेम मी इथं देतोय, ना चालायचं ना पळायचं. तुम्हाला फक्त एक जुन्या पिक्चर मधला अशोक सराफचा डायलॉग मी बोलून दाखवणार, तुम्ही फक्त तो डायलॉग सेम टू सेम माझ्यासारखा करून दाखवायचा. हे बघा, माईक तुमच्या जवळ घ्या आणि तरी पण तुम्हाला मिळणार सुंदर असं बक्षीस, डायलॉग जर माझ्यासारखा झाला तर. हे बघा, नक्की लक्ष द्या बारीक. अशोक सराफचा जुना डायलॉग आहे, पिक्चरचं नाव लक्षात नाहीये. आता मी करणार. Ready, start. Try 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 try. जसं येईल तसं. पुन्हा एकदा. अरे वा,
एका बाजूला नाशिक शिर्डी, एका बाजूला पुणे नगर. आहा! एका बाजूला नाशिक शिर्डी, एका बाजूला पुणे नगर. जणू काचूच्या गोंधळामंदी कुणी हिरा जडावा सुंदर. एक गाव आहे टपोर, त्याच नाव Sangamner.
असं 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 कुठं? थांबा थांबा, हे बघा, थांबा थांबा थांबा.
Sangamner.
सौ वृषाली सिद्धार्थ पलंगे.
पलंगे, अरे वा. आता तुम्हाला मी काही डायलॉग देणार नाही आणि हसायला पण लावणार नाही. मला फक्त एक, तुम्ही आज एवढ्या महिलांमध्ये आलात आणि आपला आयुष संगमनेर तर्फे हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, आज तुम्ही हे विसरून जा का मला कोण बघतंय. मी आलेली आहे, माझ्या बहिणी मैत्रिणी घरच्याच आहेत आणि मी छोटी आहे. आणि फक्त तुम्ही तुमच्या मम्मीकडे चॉकलेट मागितले आणि मम्मीने चॉकलेट तुम्हाला दिलं नाही, फक्त तुम्ही करा म्हणायचं आहे, मम्मी मला चॉकलेट दे, एवढं ओरिजिनल तसं. बरं ठीक आहे, मग घ्या घ्या लवकर, वेळ होतो, चला काय अडचण नाही. हा इकडं लाईटकडे बघा, काय टेन्शन. बरं इकडं बघा, मम्मी मला चॉकलेट दे. जोरात जोरात जोरात, आज एकदा मस्त जमलं ना, मम्मी लगेच नाही देत, घेऊन जा. हा रेडी.
मला चॉकलेट हवंय.
अरे वा, जोरात जोरात जोरात.
चला, आऊट झाल्या का नाही अजून? गिफ्ट मिळणार आहे. म्हणजे आता आपले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम लय भारी संगमनेर ठेवलेला आहे खास तुमच्यासाठी. ही गोष्ट लक्षात असू द्या. फुल एन्जॉय करायचा आहे, खूप धमाल करायची, मजा करायची आहे. आणि महिला पण कमी असल्यामुळे छोट्या किंवा आता मापातच आहे, स्पर्धा खूप सुंदर होणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही फक्त फुल एन्जॉय करा हे ध्यानात ठेवा. आता या दोघी जणी राहिल्या आहेत, तुम्हाला सांगता सांगता.
जीव तुझा माझ्या परी रोज होई खाली वर भिडवीला भिडणारी आगर. बायपण भारी देवा, बायपण भारी र.
तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. तू समझा नहीं, तू समझा नहीं, समझा नहीं.
चला चला, बस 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 बस. पैठणी जिंकायला इथं आलात, पण इथं तुम्हाला खेळावं लागणार आहे गेम आणि मग जिंका तुम्ही पैठणी.
हो. पण आम्हाला अहो खेळणार गेम आम्ही,
हो.
गेम खेळणार म्हणजे हा गेम त्या महिलांसाठी गेम आहे.
आणि आमच्यासाठी नाही आहे का?
नाही, तुम्ही जर इथं आम्हाला तुमची काही कला दाखवली तर आम्ही प्रयत्न करू.
असं मग आमची कला तुम्हाला दाखवू.
हो. कला दाखवा, पण मला तुमच्या गोंधळाविषयी काहीतरी सांगा.
आता गोंधळाविषयी असं आहे, गोंधळाची कला कला काळाच्या ओघामध्ये वाहत चालली.
हा. हो.
कारण त्या गोंधळाच्या कलेकडे कोणी लक्ष देईना.
कोणी लक्ष द्यायला.
आणि लक्ष दे दिल्यामुळं सगळं मोबाईलवर बघायला मिळतं ऑनलाईन.
हो.
त्याच्यामुळं आमच्या गोंधळांकडे कोणी लक्ष देईना.
हा.
म्हणून आता बायकोने माझ्या हट्ट धरला का मला पैठणीच पाहिजे, पैठणीच पाहिजे.
हा. हा.
मग त्याच्यामुळे मी या कार्यक्रमामध्ये आलो. म्हटलं मिळालं तर मिळालं पैठणी.
पण तुमच्या बायकोला तुम्ही घेऊन यायचं ना, तुम्ही एकटे कशाला आले मग?
आता बायकोला आणलं असतं पण मला माहित नाही का महिलांचा खेळ आहे म्हणून.
मग असं काहीतरी गेम करून दाखवा आम्हाला, का महिलांना एखादं देवीचं गाणं म्हणून दाखवा, का त्या गाण्यामुळे सुद्धा मी तुम्हाला पैठणी देऊ शकतो.
असं मग एक गाणं म्हणून दाखवतो मी.
हो. सांगा.
हा, आज मंगळवारी भक्तादारी देव देव तुझा केला, भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव त्याला.
अरे वा. अरे वा.
म्हणजे भक्ताला सुखात ठेव आई.
आई, या भक्ताला सुखाचं ठेव म्हणताय काय?
कसं?
कसं?
आणि ला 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 ला. गावाचा केला मी गठाट, मधोमधी टाकी लाग पाट, कसा लाईनीत झालं लग्न काट, आंबाबाई तुझी पाहतो वाट, येडुसरी आली घरी क्षणा सुखात आला, भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग त्याला. आणि कसं हा ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
कसं? ठीक आहे, तुमचा विचार करून तुम्हाला
का या का अशा कार्यक्रमामध्ये, खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये
मी मागच्या वर्षी इथं एल ई डी टीव्ही जिंकला आहे, पहिला नंबरचा.
पहिल्या नंबरच्या विजेता आहे तुम्ही पैठणी.
नाही, L E L E D T V.
L E D L E D L E D T V मिळाला होता मॅडमला.
पहिला ती स्पर्धा होती संगीत खुर्ची, उशीचं उशी खुर्ची म्हणजे संगीत आणि मिरची दोरी बांधायची आकड्याला आणि ती खाली सोडायची आणि ती बाटलीमध्ये घालायची. ही गेम किती गेम.
आजींनी बघा, एवढं वय असून एवढ्या अवघड स्पर्धेत त्यांनी नंबर मिळवलेला आहे मागच्या वर्षी. आजीसाठी एकदा छान टाळ्या. आजी, तुम्हाला आता सुद्धा खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून तुमच्या या गेमसाठी. Best of luck.
हो, थांबू दे, पायाखाली बघे म्युझिक.
सरळ सरळ सरळ.
केसावर फुगे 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 घ्या फुगे केसावर फुगे.
थांबा थांबा थांबा, दिसतंय तुम्हाला या.
व मनी माय व बबल्या इकस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या इकस केसावर फुगे, गेल्या फुगे केसावर फुगे, गेल्या फुगे केसावर फुगे केसावर फुगे.
फोडा फोडा फोडा. अहो सरळ मारा सरळ. असं नाही, असं फटका. हा फटका.
व मनी माय व बबल्या इकस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या इकस केसावर फुगे.
ओके फोडा. हा आवरा आवरा आवरा.
चौदने.
फोडा फोडा फोडा.
हे बघा, हे म्हणते मी आहे हैदराबादची, मग यांच्या मिस्टरांना नाव नाही का हैदराबादचे? मग हे
पेरला लसूण, हैदराबाद पासून संगमनेर पर्यंत पेरला लसूण, विशालराव गेले रुसून, मी आणला त्यांना स्कूटीवर बसून.
वा, टाळ्या वाजवा. सगळं आहे. ज्या महिला सर्व्हिस करतात त्यांच्याही पेक्षा जास्त कष्ट आपले आहेत, हे आपल्याला आपण सगळे जाणतो.
आणि दुसरी एक गोष्ट, आज आपल्याला I love संगमनेरनी जो हा कार्यक्रम प्रोग्राम ठेवला आहे आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या संकल्पनेतून, मी ताईंना विचारतो का तुम्ही या I love संगमनेरच्या ग्रुपविषयी काय सांगाल?
नाही, I love Sangamner हा जो कार्यक्रम ठेवला आहे खरंच खूप छान कार्यक्रम आहे आणि महिलांसाठी नाही का एक थोडा एक रिलॅक्स वेळ जो भेटला पाहिजे महिलांना पूर्ण आपल्या रुटीनमधून, तो खरंच सगळ्यांना भेटला आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय करताय, त्यासाठी खूप thank you.
ठीक आहे, ताईंचं नाव लिहून घ्या. आणि
कांचनताई थोरात या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत. मी ताईंचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी ताईंचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. अर्थात.
लाईन लाईन.
लाली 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 लाली.
पावडर ज्यादा लगाओ, पावडर ज्यादा लगाओ.
अरे वा, चला लवकर लवकर. बस बस बस
की एका पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा खूप मोलाचा वाटा असतो आणि अशाच आपल्या कांचनताई आहेत. त्या जरी कधी बाहेर आपल्याला जास्त दिसत नसला नसतात, पण ताई मागे घरी राहून का होईना ही खूप महत्वाची धुरा ताई सांभाळीत असतात. आणि ताईंविषयी मी दोन शब्द बोलू इच्छिते.
ताई, जोरात टाळ्या वाजवा एकदा.
सौ कांचनताई या ह्या एक समर्पित सामाजिक कार्यकर्त्या आहेत ताई, आणि संगीत, पाककला आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये ताईंना खूप रस आहे. आणि याच्यात या का संगीत, पाककला आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये ताईंनी उत्कृष्ट असे मैत्रीचे जाळे मजबूत करण्याचे काम याचे कार्य ताईंनी खूप असं प्रशंसा करण्यासारखे ताईंनी केलेले आहे. आणि त्या माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या सुविद्य पत्नी असून त्या अतिशय प्रेमळ, सुस्वभावी आणि शांत स्वभावामुळे समाजात प्रसिद्ध आहेत आणि समाजात त्यांनी एक आपलं उत्कृष्ट असं स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. ताई, खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुम्ही कार्यक्रमाला आल्याबद्दल मनापासून तुमचे खरंच खूप सहर्ष स्वागत.
एक दोन तीन चार नाही थांबा, पुढं एक दोन तीन चार पाच तीन माहेरी सासरी सासरी एक स्टार्ट माहेरी सगळं.
रेडी स्टार्ट. सगळे सावध आहे बरं का. तुम्ही या सात. तुम्ही झाले आहोत.
लेट उडी मारायची नाही, अगोदर सांगितलं, लेट उडी मारायची नाही.
लेफ्ट लेफ्ट उडी मारली मारा फेकून द्या.
सत्कार या ठिकाणी करावा. किशोर भाऊ चौसे आणि मैथिलीताई यांना विनंती करते की त्यांनी हा छोटासा सत्कार या ठिकाणी आपण करावा. संकल्पना ज्यांच्या माध्यमातून ही संकल्पना आज आपल्या समोर साकारली ते आपल्या सर्वांचे लाडके आमदार सत्यजित तांबे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे या संकल्पनेमध्ये आपल्या सर्व महिलांना आज हा जो आनंद या ठिकाणी आपल्याला घेता येत आहे ते आपल्या डॉक्टर मैथिलीताई तांबे यांनी आपल्या ह्या प्रोग्रामसाठी शुभेच्छा द्यावा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करते.
प्रथमतः सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सत्यजित दादांची ही संकल्पना आम्ही गल्लोगल्ली पोचवायचा प्रयत्न करतोय, कारण दादा म्हणतात की आमच्या ज्या माऊली आहेत, बहिणी आहेत, आई आहेत सगळ्या, त्यांना जवळच्या जवळ आनंद घेता येईल, त्यांच्या घराच्या जवळच आनंद घेता येईल, म्हणून ही संकल्पना गल्लोगल्ली I love संगमनेरच्या मार्फत खेळ पैठणीचा. आणि हा उत्सव हे नऊ दिवस आपल्या महिलांसाठी खूपच महत्त्वाचा असतो आणि फक्त आपल्या महिलांसाठी असतो. म्हणून मी एक विनंती करते की तुम्ही सर्वांनी खूप आनंद घ्या या कार्यक्रमाचा, मन मोकळं आनंद घ्या. असं टेन्शन घेऊ नका की कुणी बघल, कुणी काय करेल, कुणी काय बोलेल, हे असं काहीच विचार करू नका. आनंदाने हा क्षण तुम्ही साजरा करा. आणि सर्वांना मी थोरात व तांबे परिवार परिवारातर्फे सर्वांना परत खूप शुभेच्छा देते.
आयोजित केलेला हा लई भारी संगमनेरी हा खेळ पैठणीचा खास महिलांसाठी ठेवलेला कार्यक्रम आणि हा कार्यक्रम छान आनंदात पार पडला. सगळ्यांनी छान या कार्यक्रमाचा आनंद घेतला, पार्टिसिपेट झाले. सगळ्यांना कार्यक्रम आवडला का? हो ना?
निमित्ताने आपण सर्वजण महिला इथं एकत्र जमलेलो आहोत. आज इथं खरंच म्हणजे वर्षातून असे कार्यक्रम ठेवलेच पाहिजे. नवरात्राच्या याच्या निमित्ताने सर्व बाहेर गावचे पण आहेत, आपल्या आसपासच्या महिला खूप आनंदाने हे सहभाग घेतात. त्यांना असाच आनंद त्यांना दिला पाहिजे आणि याच्यामध्ये त्यांनी नंबर मिळवावा अशी मी अपेक्षा करते. नवरात्राच्या उत्सवाने आणि पुढच्या ज्या दीपावलीच्या सणाच्या निमित्ताने मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देते. तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं त्याच्याबद्दल तुम्हाला तुमचे पण आभारी आहे. आणि माझे दोन शब्द संपवते.
जय हिंद, जय
नवरात्रीनिमित्त I love Sangamner Satyajit दादा यांच्या संकल्पनेतून आपण इथं अ, हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी मी तुम्हाला सगळ्यांना अ, थोरात परिवार आणि अ, तांबे परिवाराकडून शुभेच्छा देते. अ, तुम्ही सर्वांनी नक्कीच हा कार्यक्रम खूप चांगला एन्जॉय केला आहे. कालपासून मी सुद्धा अ, यांच्याबरोबरच आहे. प्रत्येक अ, गल्लीत आम्ही अ, जातोय, महिलांना भेटतोय आणि सगळ्या महिला ह्या कार्यक्रमाचा खूप चांगला आनंद घेत आहेत. तर अ, तुम्ही सर्व महिलांनी असंच आनंदी राहावं आणि सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावं आणि नवरात्रीच्या आपल्या अ, थोरात साहेबांकडून आणि अ, तांबे परिवाराकडून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते.
पुणे नगर जणू तुझ्या गोंधळामंदी कुणी हाय टपोर, त्याच नाव संगमनेर संगमनेर.
मिक्सर या ठिकाणी यांना मिळालेला आहे. आतुरतेने वाट पाहत होते ती राजेशाही पैठणी या ठिकाणी दीपाली अभय खोजे यांनी या ठिकाणी ही पैठणी मिळवलेली आहे.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ फुटते, खोल कुठे गलबलते. कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दाचे आणि गीताचे झाड पुरे मोहरते. हा रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा तिने त्याचे भान हरपुनी जाते, कसली जादू होते.
डबल कस काय? हॅलो, लाईन लाईन द्या.
संगमनेरची जनताच म्हणते, इस बंदे में है कुछ बात, ये बंदा लई जोरात.
हो, लाईनीत घ्या, इकडून नाही.
बाळासाहेब थोरात, बाळासाहेब
कार्ड द्या, कार्ड, हातातलं कार्ड द्या.
बाळासाहेब थोरात, बाळासाहेब थोरात,
करायला.
बाळासाहेब थोरात, बाळासाहेब थोरात.
तसेच I love Sangamner यांच्या संकल्पनेतून हा खेळ पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झालेला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपण भरघोस पद्धतीने प्रतिसाद दाखवल्याबद्दल आपले खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
हॅलो, आपल्या सोबत वयस्कर महिला आहेत, कृपया आपण सगळ्या समजदार आहोत. आपल्या सोबत ज्या वयस्कर महिला आहेत त्यांना पुढे जाऊ द्या. आपण पाच मिनिट थांबल्याने काहीही फरक पडणार नाही.
ज्या कार्ड धारक आहे त्यांनी त्याचं गिफ्ट घेऊन जायचंय स्वतःच.